नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे मित्रांनो 15 October आणि आज आहे मुलाखतीचा पहिला दिवस जालना पोलीस पाटील पदासाठी, की ज्यांची मुलाखतीसाठी पात्र झालेली त्यांची यादी त्यांनी टाकलेली आहे. तर मित्रांनो काळजी घ्या, व्यवस्थित डॉक्युमेंट वगैरे तयार करून द्या. डॉक्युमेंटच्या 2 प्रती तुम्हाला तयार करणं आहे, सगळ्यांनी तयार केले असतील. आणि आज मुलाखतीमध्ये काय काय विचारले जाऊ शकतं त्याच्याबद्दल फक्त शक्यता आहे, विचारतील काय हे तर त्यांच्यावर अवलंबून आहे, कारण असे पेपर ऑलरेडी झालेले आहे, 1-2 ठिकाणी झालेले आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये काय विचारतील हे सांगता येणार नाही आहे. आणि ज्यांचे आज मुलाखत आहे त्यांना विनंती आहे की माझ्या नंबरवरती, ह्या नंबरवरती मला कृपया तुम्ही करून तुम्हाला काय काय विचारलं ह्या नंबरवरती नक्की सेंड मला डिटेल द्या किंवा मला कॉल करा, व्हॉट्सॲपवरती तुम्ही प्रश्न टाकू शकता मला. तर मला कृपया सांगा, कारण बाकीच्या मुलांना, कारण आज तुमच्या गावाचे आज संपून जाणार आहे सगळे, असं म्हणजे ज्यांना आज दिले त्यांनी त्या गावातले घेतलेले त्यांनी, की प्रत्येक गावाचं एकेका गावाचं ते आज जेवढे मुलं असतील ते त्या गावाचं आज संपून जाणार आहे. तर विचारतील काय हे मलाही सांगता येणार नाही, पण आजचा जो दिन विशेष आहे तो नक्की करून जा मित्रांनो, की आजचा जो दिन विशेष आहे ते एखाद्या वेळेस तुम्हाला फिरवू शकतात असा प्रश्न. दिन विशेषवरती एखादा प्रश्न जर म्हणजे विचारणार नाही सांगता येत नाही, पण तुम्ही खरंच अपडेटेड आहेत पर्सन आहात का, हे व्यक्तिमत्व तुम्ही अपडेटेड आहात का विचारू शकता. तर आज 15 October रोजी जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो आणि तो आपल्या देशाचा आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त जागतिक विद्यार्थी दिवस साजरा केला जातो, हे लक्षात ठेवा, फक्त लक्षात ठेवा, हे काही पाठ करायचं काम नाही आहे, हे तर पाठच होऊन जातं. त्यानंतर तुमच्या परिसराचा अभ्याससुद्धा करून ठेवा, ते फक्त तुमचं व्यक्तिमत्व बघणार आहे, तुमच्या बोलण्याची पद्धत कशी आहे. त्यानंतर ते शारीरिकदृष्ट्यासुद्धा शरीरसुद्धा पाहून ते मार्क देणार आहे की सदृढ आहेत का, बॉडी वगैरे हाईट वगैरे आहे का, हे पाहूनसुद्धा ते मार्क देणार आहे. पण ज्यांना चांगली मार्क पडलेली असतील आणि त्याचं शरीर थोडंफार हे पण असेल त्याला मार्क भेटणारच आहे. आणि ते जास्त मागच्या मुलांना जास्त बघत बसणार नाही, ज्यांना चांगले मार्क पहिले टॉपचे 3 जे मुलं राहणार आहे त्यांना ते त्यांचं सरासरी ते चांगलं चेक करतील, बाकीच्या पाहत बसणार नाही. तर मित्रांनो एवढं लक्षात ठेवा, तुमच्या आसपासची माहिती घेऊन जा. त्यानंतर महाराष्ट्राची जनरल इन्फॉर्मेशन आणि देशाची जनरल इन्फॉर्मेशन तुम्हाला असली पाहिजे. याच्यावरती ते प्रश्न विचारू शकतात, याच्यावरती ते काही विचारणार नाही. आणि कृपया करून तुमचा मुलाखत झाल्यानंतर मला माझा व्हॉट्सॲपवरती म्हणा किंवा मला कॉल करून तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला कोणकोणते प्रश्न विचारले, जेणेकरून बाकीच्या मुलांना त्याचा फायदा होईल. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.